नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी तुषार निकम सर. आपण इयत्ता 10वीच्या इतिहासाचा आपण अभ्यास करणार आहोत आणि त्या दृष्टीने आज आपण पहिलं प्रकरण जे आहे इतिहासलेखन: पाश्चात्य परंपरा याविषयी आपण अभ्यास करणार आहोत. आतापर्यंत इतिहास लेखन हा विषय विद्यापीठीय आणि महाविद्यालयीन स्तरावरच होत होता, पण आता मात्र ज्ञानाच्या कक्षा रुंदावत आहेत. इयत्ता 6वी पासून तर 10वी पर्यंतच्या सर्व वर्गांच्या इतिहासाच्या पुस्तकामध्ये इतिहास लेखनासंबंधीचे ज्ञान विद्यार्थ्यांना देण्यात येत आहे आणि त्या अनुषंगाने आपण आज इतिहास लेखन कसं करायचं या संदर्भात आपण अभ्यास करूया. कारण तुम्ही भविष्यात ज्याही क्षेत्रात काम कराल त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला या ज्ञानाचा, इतिहास लेखनाचा किंवा इतिहास विषयाचा तुम्हाला उपयोग झाला पाहिजे, हा या मागचा मुख्य हेतू आहे. पण तत्पूर्वी विद्यार्थ्यांनो तुम्हाला असं सांगतो की तुम्ही ही व्हिडिओ क्लिप पूर्ण बघावी, तेव्हा तुम्हाला पूर्ण हे प्रकरण समजेल. त्याचबरोबर आपलं हे चॅनल सबस्क्राईब करा, म्हणजे पुढील येणाऱ्या व्हिडिओज ज्या आहेत या आपल्या नोटिफिकेशनमध्ये त्या येतील आणि तुम्हाला सहजगत्या उपलब्ध होतील. चला तर मग आपण आता इतिहास लेखन: पाश्चात्य परंपरा, कारण पाश्चात्य लोकांनी कशा पद्धतीने इतिहास लेखनाची ही कला अवगत केली आणि एक शास्त्रशुद्ध आणि तंत्रशुद्ध इतिहास लेखन केलं त्याच्याबद्दल अभ्यास करूया. या प्रकरणामध्ये आपण या चार मुद्द्यांचा अभ्यास करणार आहोत की ज्याच्यामध्ये या आपल्याला क्षमता प्राप्त होणार आहे. पहिली क्षमता प्राप्त होणार आहे की इतिहास लेखनाची परंपरा कशी सुरू झाली, ती अव्याहतपणे कशी चालू आहे, अखंडितपणे कशी चालू आहे हे आपण बघणार आहोत. नंतर आपण बघणार आहोत आधुनिक इतिहास लेखन, युरोपमधील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहास लेखन. आधुनिक इतिहास लेखन आपण बघणार आहोत की कशा पद्धतीने आधुनिक काळामध्ये इतिहास लेखन झालं, होत आहे आणि गरज काय आहे. आणि त्याचबरोबर युरोपमधील वैज्ञानिक दृष्टिकोनाचा विकास आणि इतिहास लेखन, कशा पद्धतीने वैज्ञानिक दृष्टिकोन तिथे विकसित झाला आणि त्यातून अजून इतिहास लेखन त्या लोकांनी कसं केलं. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे महत्वाचे विचारवंत यांचाही अभ्यास आपण या पूर्ण प्रकरणामध्ये करणार आहोत. या चार गोष्टींवर हे पूर्ण प्रकरण आधारित असणार आहे. तर चला तर आपण या प्रकरणाचं प्रास्ताविक बघूया. प्रास्ताविकामध्ये आपण बघूया की इतिहास लेखनाची उद्दिष्ट काय आहेत.
कारण कोणतंही काम जर करायचं असेल तर उद्देश माणसाचा स्पष्ट असला पाहिजे, हेतू स्पष्ट असला पाहिजे, उद्दिष्ट असले पाहिजे आणि त्यावेळेस ते काम चांगलं होईल. तर आपण पहिलं भूतकालीन घटनांची क्रमशः संगती लावून त्याचे आकलन करणे, कारण इतिहास जो आहे हा भूतकालीन घटनांचा अभ्यास करणाराच विषय आहे आणि म्हणून त्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्या घडलेल्या घटनांची माहिती घेऊन त्याची क्रमशः संगती लावायची आणि मग त्याचं आकलन करायचं आहे. नंतर ऐतिहासिक घटनांची माहिती तपासायची. ज्या ज्या घटना घडलेल्या आहेत, जे जे कागदपत्र आपल्याकडे आलेले आहेत, जे जे लिखित मौखिक जे काही साहित्य आपल्याकडे आहे त्याच्या अनुषंगाने त्या घटनांची माहिती तपासायची. नंतर भ्रांत कल्पना काढून तथ्य शोधणे. इतिहासामध्ये अनेक कपोलकल्पित कहाण्या घुसवल्या गेलेल्या आहेत, अनेक गोष्टी खोट्या सुद्धा स्प्रेड केल्या गेलेल्या आहेत. तर अशा घटना आपल्याकडून होऊ नये त्याच्यासाठी आपण तथ्य शोधले पाहिजे, त्या भ्रांत कल्पना काढून टाकल्या पाहिजे, कारण त्याच वेळेस इतिहास हा निपक्षपातीपणे एक चांगला इतिहास लिहिला जाऊ शकतो. आता आपण इतिहास लिहिताना आपल्याला जी गरज आहे ती तज्ज्ञ व्यक्तींची गरज आहे. मग कोणकोणते तज्ज्ञ व्यक्ती आपल्याला लागतील इतिहास लिहिताना? तर आपल्याला ते तज्ज्ञ व्यक्ती पहिल्याने लागतील की दस्तऐवजातील भाषा आणि लिपी जाणणारे तज्ज्ञ व्यक्ती लागतील. जो दस्तऐवज आपल्याला मिळालेला आहे, जे कागदपत्र आपल्याकडे आहे त्यांची भाषा कोणती आहे, कारण प्राचीन काळापासून वेगवेगळ्या भाषा आहेत, पाली भाषा वगैरे, तर कोणत्या भाषेत आहे, ती लिपी कोणती आहे हे जाणणारे तज्ज्ञ व्यक्ती आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर अक्षरांचं वळण आणि भाषाशैली कोणत्या काळातील आहे हे जाणणारे तज्ज्ञ लागतील. अक्षर कशा वळणाचं आहे, त्याचबरोबर भाषाशैली कोणत्या लोकांनी कोणत्या भाषेत आणि त्या कोणत्या भाषा शैलीत ते लिहिलेलं आहे, त्यांचा कालखंड कोणता आहे हे जाणणारे आपल्याला जाणकार लागणार आहे. त्याचबरोबर तिसरे तज्ज्ञ लागणार आहेत की दस्तऐवजांसाठी वापरलेल्या कागदाचा निर्मिती काळ जाणणारे तज्ज्ञ, कारण ही जी कागदपत्र आपल्याकडे उपलब्ध आहेत या कागदपत्रांचा कालखंड कोणता आहे हे अत्यंत महत्वाचं आहे, हे जाणणारे आपल्याला व्यक्ती लागणार आहे. नंतरचे जे तज्ज्ञ लागतील ते अधिकारदर्शक मुद्रांचा अभ्यास करणारे.
ज्या ज्या राजांकडे ज्या ज्या लोकांना मुद्रा उठवण्याचा, मुद्रा ठोकण्याचा जो अधिकार होता, तर त्यांचा अधिकृत दृष्ट्या त्या मुद्रांचा अभ्यास करणारे लोक आपल्याला पाहिजे. नंतर दस्तऐवजातील संदर्भांचा माहितीचा अभ्यास करणारे तज्ज्ञ लागतील. जे जे दस्तऐवज आपल्याकडे आहेत त्यांचे संदर्भ कोणते आहेत, कुठून मिळाले आहेत, तर त्याचाही माहितीचा अभ्यास करणारे तज्ज्ञ लागतील. अशा पद्धतीने या तज्ज्ञांच्या सहकार्याने आपलं इतिहास लेखन खूप छान होणार आहे. नंतर आपण बघणार आहोत इतिहास संशोधन पद्धती आणि त्या पद्धतींची मांडणी. तर कोणत्या पद्धती आहेत आणि त्यांची मांडणी कशी केली आहे? तर पहिली जी आहे मांडणी, उपलब्ध ऐतिहासिक माहितीचे संदर्भ तपासणे. जी माहिती आपल्याकडे आहे तिचे संदर्भ तपासायचे, कारण कुठून माहिती आली, कशी माहिती आहे, विश्वासार्ह आहे का, खरी आहे की खोटी आहे, यासाठीचे संदर्भ तपासणे. नंतर ऐतिहासिक माहितीचे संकलन आणि तौलनिक विश्लेषण करणे. जी जी ऐतिहासिक माहिती आहे तिचं संकलन जेवढं होईल तेवढं संकलन केलं पाहिजे आणि त्या संकलनातून तुलनात्मक अभ्यास करायचा आहे. तौलनिक दृष्टीने त्याचा अभ्यास करून मांडणी करायची आहे. नंतर स्थल कालात्मक संदर्भ आणि संकलनात्मक माहितीचे आकलन. जे स्थळ कोणत्या काळी कोणत्या स्थळी काय घडलेलं आहे, मग त्याचा संदर्भ लागतो का, का हा खोटा संदर्भ आहे, अशा पद्धतीची पडताळणी आपल्याला करायची आहे आणि त्या माहितीचं संकलन केलेल्या माहितीचं आकलन पण करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. उदाहरणार्थ जे मंदिर आहे, मंदिरांची बांधणी कशा प्रकारची आहे आपण असं बघितलं पाहिजे की समकालीन मंदिरं कोणकोणती हे जर बघायचं असेल आपल्याला तर त्या मंदिरांची बांधणी, त्या मंदिरांवरचं केलेलं नक्षीकाम याच्यावरून आपण जसं समकालीन मंदिरं कोणकोणती आहेत याचा आपण अंदाज लावू शकतो, त्याच पद्धतीने या संकलनात्मक माहितीचं आकलन आपल्याला करता येऊ शकतं. नंतरचा मुद्दा जो आहे ऐतिहासिक साधनांचे चिकित्सक संशोधन करणे. अत्यंत चिकित्सकपणा हा इतिहास संशोधनाचा मूळ गाभा आहे. चिकित्सक वृत्ती, वैज्ञानिक वृत्ती, जशी आपल्याला जीवनात वैज्ञानिक दृष्टी पाहिजे तशीच इतिहासामध्ये सुद्धा चिकित्सक वृत्ती महत्वाची आहे. नंतर ऐतिहासिक संदर्भांशी निगडीत योग्य प्रश्नांची मांडणी करणे. जे त्या ऐतिहासिक संदर्भ आहे याच्याशी निगडीत जे जे प्रश्न येतील त्या प्रश्नांची व्यवस्थित मांडणी करणे. आणि सगळ्यात महत्वाचं संभाव्य परिकल्पना मांडणे. जेही संशोधन करायचं असेल तर ते संशोधन करत असताना प्रथम आपण एक परिकल्पना मांडतो, अभ्युपगम मांडतो, ज्याला इंग्लिशमध्ये हायपोथेसिस म्हणतात. ते मांडल्यानंतर त्याच्या भोवती आपण संशोधन सुरू करतो.
जसं एखादी गुन्हा घडल्यास पोलीस जसं एक प्रकारचं ते एक मत तयार करतात प्राप्त पुराव्यांविषयी आणि मग त्यानुसार ते तपास करायला सुरुवात होते. मग तिथे जर तपास त्यांचा खरोखर लागला तर ते त्या तपासापर्यंत जातात, पण एखाद्या वेळेस कयास चुकला की मग ते दुसरा कयास सुरू करतात की हा कयास चुकला आहे. तर त्याच पद्धतीने अभ्युदय मांडणी आपली झाली पाहिजे. आणि यासाठी आपल्याला ज्या संशोधनासाठी साह्यभूत शाखा ज्या आहेत यांची सुद्धा आपल्याला मदत घेतली पाहिजे. आणि ह्या शाखा स्वतंत्रपणे आहेत. नंतर पुरातत्व शाखा आहे, या सर्व पुरातत्वीय वस्तूंची जपणूक करणारी ही पुरातत्वीय शाखा आहे, तिथले अभ्यासक आपल्याला उपयोगात येऊ शकतात. त्याचबरोबर अभिलेखागार, जिथे जुनं दप्तर पडलेलं आहे की जे दप्तर आज आपल्या कामाचं नाही पण पूर्वीच्या राजा रजवाड्यांचे पत्र लेखन जे काही असेल हे अभिलेखागार या संस्थेत आपल्याला मिळू शकतं. त्याचबरोबर हस्तलिखितांचा अभ्यास करणारी एक शाखा आहे की कोणतं हस्ताक्षर, हे हस्ताक्षर कशा प्रकारचं आहे, कोणत्या काळातलं आहे, तर त्याचा अभ्यास करणारे आहे. नंतर अक्षर वाटिका शास्त्र शाखा. अक्षर वाटिका शास्त्र शाखा म्हणजे अक्षरांची जुळवणूक केलेली आहे की हा शिलालेख तो शिलालेख, अक्षरांची जुळवणूक येते का? एखाद्या वेळेस भाषेवरून लक्षात येत नाही पण अक्षरांच्या आकारावरून ते अक्षर वाचता येऊ शकतात. नंतर भाषा रचनाशास्त्र. आता जसं एक कोडवर्ड म्हणून एक भाषा तयार केलेली होती शिवाजी महाराजांच्या काळात भैरती नायकांची, तर अशा वेगवेगळ्या भाषा तयार केलेल्या असतात. तर असं भाषा रचना शास्त्राचाही अभ्यास आपल्या शास्त्राचे शाखेचाही आपल्याला मदत होऊ शकते. नंतर नाणकशास्त्र, की वेगवेगळ्या काळाचे खूप राजांचे खूप नाणे होते त्यांनी काढलेली आणि त्या नाण्यांवरनं त्या राजाची संपत्ती लक्षात येते की ते राज्य किती पॉवरफुल होतं, तर असं ते नाण्यांवरनं लक्षात येतं आणि म्हणून नाणकशास्त्राचा अभ्यास करणारी पण शाखा आहे, तर त्या शाखेची आपल्याला मदत होऊ शकते. नंतर वंशावळींचा अभ्यास करणारी शाखा, कारण राजा रजवाड्यांच्या वंशावळी ज्या आहेत त्या वंशावळीत कोणकोणता राजा कशा पद्धतीने पॉवरफुल झाला, काय काय कामं केली, कसा तो लोकाभिमुख झाला, लोक आणि लोकप्रिय झाला, हे सगळं त्या वंशावळीतून आपल्याला कळतं. तर अशा पद्धतीने आपण इतिहास संशोधनाच्या शाखा आणि संस्था यांचा अभ्यास केला. तर आता आपण इतिहास लेखनाची परंपरा हा भाग बघूया. तर मूळ लेखनाकडे आपण वळलोय आता. तर इतिहास लेखन आणि इतिहासकार. इतिहास लेखन म्हणजे काय, तर वेळोवेळी मिळालेल्या पुराव्यांचे चिकित्सापूर्वक संशोधन करून भूतकालीन घटनांची माहिती करणाऱ्या लेखन पद्धतीला इतिहास लेखन असं म्हणतात.
तसंच इतिहासकार कोणाला म्हणावं, तर इतिहासाशी चिकित्सापूर्वक मांडणी करणाऱ्या संशोधकाला इतिहासकार असे म्हणतात. इतिहास लेखन कशा पद्धतीने इतिहासकाराने केलं पाहिजे आणि इतिहासकार कशा पद्धतीने इतिहास लेखन करत असतो त्याच्याबद्दल आपण बघूया. तर इतिहासकाराला वाचकांपर्यंत जे पोहोचवायचे आहे त्याप्रमाणे तो भूतकालीन घटनांची निवड करत असतो. म्हणजे जे त्याला त्याच्या मनात, त्याच्या डोक्यात जे आहे ते विचार त्याला वाचकांपर्यंत पोहोचवायचे, त्या पद्धतीने तो त्याची निवड करतो त्या घटनांची. नंतर दोन, इतिहासकाराने निवडलेल्या घटना आणि त्याचा वैचारिक दृष्टिकोन यावर त्याची लेखनशैली निश्चित होत असते. ज्या घटना तो निवडतो ना, त्या घटना आणि त्याचे वैचारिक दृष्टिकोन यांची त्याच्या लेखनशैलीवर त्याचा निश्चित परिणाम होत असतो. प्राचीन काळात इतिहास लेखनाची परंपरा जगभर नव्हती. ग्रीक वगैरे देशांमध्ये, भारतात, चीनमध्ये थोड्याफार प्रमाणात होती, पण जगभर ती परंपरा नव्हती. भूतकालीन स्मृतींचे जतन, कारण प्रत्येकाला आपल्या वाडवडिलांच्या पराक्रमाचे माहिती आवडत असते, त्यांच्या शौर्याच्या कथा आवडत असतात आणि त्या स्मृतींचे जतन त्यावेळचे लोक काय करायचे की वडीलधाऱ्यांकडून ऐकलेल्या पूर्वजांच्या पराक्रमाच्या गोष्टी या कहाण्यांच्या रूपात, गीतांच्या रूपात आणि पोवाड्यांच्या रूपात ऐकायचे आणि त्या ज्या गोष्टी आहेत त्या गुहाचित्र रूपात, ते गुहांमध्ये चित्र रूपात ते कोरून ठेवायचे. तर असे जे कहाण्या, गीते, पोवाडे, गुहाचित्रे याद्वारे अशा स्मृतींचं जतन प्राचीन काळापासून केलं गेलं आणि त्याच गोष्टी आज आधुनिक लेखनामध्ये, आधुनिक इतिहास लेखनात या गोष्टी साधने म्हणून वापरल्या जात आहेत. तर अशा पद्धतीने इतिहास लेखन हे केलं जात असतं. आता प्राचीन शिलालेखाच्या बाबतीत आपण बघत असताना आपल्याला माहीत आहे का तुम्हाला, या सदरामध्ये अभ्यास मंडळाने आपल्याला फ्रान्समधील प्राचीन शिलालेख दिलेला आहे. तर तो शिलालेख जो आहे हा फ्रान्समधील लूव्र संग्रहालयात सुमारे 4500 वर्षांपूर्वीचा आहे आणि तो सुमेर संस्कृतीच्या काळातील शिलालेख आहे.
सुमेर संस्कृतीतील, सुमेर साम्राज्यातील राजांची युद्धे, संघर्ष यांच्या नोंदी आणि योद्ध्यांचे चित्र या शिलालेखावर कोरलेले आहे. या बाबतीत तुम्हाला डिटेल अभ्यास करण्यासाठी तुम्ही टेक्स्टबुक्स पूर्ण वाचून घेऊ शकता. आता आपण आधुनिक इतिहास लेखन कसं केलं जातं त्याची वैशिष्ट्ये आपण बघूया. तर या लेखन पद्धतीमध्ये प्रश्नांची मांडणी सुयोग्य पद्धतीने होते, म्हणून हिला शास्त्रशुद्ध पद्धत असे म्हणतात. ही शास्त्रशुद्ध पद्धत असते. 2, यातील प्रश्न मानव केंद्रित आहे, म्हणजे मानवाशी संबंधित सर्व प्रश्न आहेत. त्या काळात झालेल्या मानवी कृतींसंदर्भात ह्या सगळ्या घटना आहेत. या कृतींचा संबंध दैवी घटना किंवा दैवी कथांशी अजिबात नाही. इतिहास हा मानवी घटनांशी, मानवी प्रगतीशी संबंधित आहे, मानवाने केलेल्या कृतींशी संबंधित आहे. नंतर या प्रश्नांच्या उत्तरांना विश्वासार्ह पुरावे असल्याने त्यांची मांडणी तर्क सुसंगत असते. जे जे प्रश्न समोर येतात त्या प्रश्नांचे उत्तर जी मिळवली जातात त्याला विश्वासार्ह पुरावे असतात, कारण ती तर्कसंगत, तर्क सुसंगत ती असतात. 4, मानवाने भूतकाळात केलेल्या कृतींच्या आधारे मानवजातीच्या वाटचालीचा वेध इतिहास लेखनात घेतला जातो. म्हणजे भूतकाळात ज्या ज्या कृती मानवाने केलेल्या आहेत त्या कृतींच्या आधारे मानवजातीची वाटचाल प्राचीन काळापासून प्रगती होत होत मध्ययुगाकडे, मध्ययुगापासून आता आधुनिक युगात कशा पद्धतीने मानवाने प्रगती केलेली आहे त्याचा वेध इतिहास लेखनात घेतला जातो. तर मित्रांनो, आज आपण इथेच थांबूया. या पाठाचा उरलेला भाग जो आहे हा आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर आपण इथे थांबूया. धन्यवाद.